Blood pressure. Blood pressure म्हणजे काय? आपल्या हृदयाने रक्त पंप करताना रक्तवाहिन्यांवर निर्माण होणारा दाब. बीपी म्हणजेच Blood Pressure. Blood pressure हा दोन भागात मोजला जातो, एक सिस्टॉलिक प्रेशर आणि एक डायस्टॉलिक प्रेशर. सिस्टॉलिक म्हणजेच जेव्हा हृदय आकुंचन पावून रक्त बाहेर फेकतं आणि डायस्टॉलिक म्हणजेच जेव्हा हृदय विश्रांती घेतं आणि रक्त भरून घेतं. उदाहरण, 120/80 हे नॉर्मल प्रेशर, त्यापेक्षा जास्त असेल तर प्री हायपरटेन्शन आणि त्याच्यापेक्षाही जास्त असेल तर स्टेप 1, स्टेप 2 हायपरटेन्शन असे आपण समजतो. जर तुमचा रक्तदाब सतत जास्त येत असेल तर रक्तवाहिन्यांवर त्याचा सतत ताण येत राहतो. त्याचा परिणाम हृदय, मेंदू, मूत्रपिंड, डोळे अशा अवयवांवर होत राहतो. आणखीन हे प्रमाण कायम राहिले तर हृदयरोग म्हणजेच हार्ट अटॅक येण्याची शक्यता वाढते.
उच्च रक्तदाबाची काही प्रमुख कारणं: मानसिक तणाव, आहारात मीठ जास्त, व्यायामाचा अभाव, वजन वाढणं, स्मोकिंग आणि अनुवंशिकता.
High BP असताना काही वेळा कोणतेही लक्षणे नसतात, पण काही सामान्य लक्षणे डोकेदुखी, चक्कर येणे, थकवा, हृदयात जोरात धडधडणं.
उच्च बीपी वेळेस कंट्रोल न केल्यास पुढील आजार होऊ शकतात: हृदयविकार, स्ट्रोक, किडनी, डोळ्यांवर परिणाम.
बीपी मोजण्यासाठी 5 मिनिटं तरी शांत बसा. व्यायाम, धावपळ किंवा स्ट्रेचनंतर बीपी मोजू नका. पाठीला आधार देऊन खुर्चीत बसा. पाय क्रॉस करू नका आणि दोन्ही पाय जमिनीवर ठेवा. अपर आर्म हृदयाच्या पातळीवर ठेवा. बीपी मशीनचा कफ व्यवस्थित बांधलेला असावा.
आणि मग मशीन चालू करा. कफ बाहूवर बांधा, हृदयाच्या पातळीवर ठेवा. मशीनचं स्टार्ट बटन दाबा आणि शांत बसा. बघा, पुढे मशीन हवा भरतं आणि आपोआप रिलीज करतं. काही सेकंदात तुम्हाला दोन नंबर दिसतात. वरचा सिस्टॉलिक प्रेशर आणि खालचा डायस्टॉलिक प्रेशर अशी नोंद ठेवावी.
High BP म्हणजेच हायपरटेन्शन. जर बीपी 180/120 पेक्षा जास्त असेल तर हा अत्यंत गंभीर प्रकार आहे. डॉक्टरांशी लगेच संपर्क साधा. उच्च रक्तदाबावर नियंत्रण ठेवणे म्हणजेच आपल्या आरोग्याची काळजी घेणे. वेळेवर योग्य उपाययोजना केल्यास या गंभीर परिणामांना टाळता येऊ शकते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक आभार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.